हरा हरा एक गोष्ट मात्र नक्की की इथून पुढे जेव्हा जेव्हा असाल त्या त्या वेळेला अभिमानाने आपण समोरच्या व्यक्तीला सांगू शकाल की मी कुठे उभा आहे तर मी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा आहे प्रजापती

सर्व डोंबिवलीकरांचा मान वाढवणारा क्षण अभिमानाने आपण आता मात्र सांगू शकतो की आम्ही डोंबिवलीत तर राहतो पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुद्धा येतो आणि अभिमानाने डोंबिवलीकरांचा ऊर भरून येतो चंद्र हे केवळ वर विष्ठूर विष्णू वंदिता शुभ शाह शा। मुद्रा भद्राय राज्याचा महाबेरू बहुद्ध जनांची आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी नीतिवंत वरदवंत सामर्थवंत सार्था राजा छत्रपती शिवाजी महाराज सन्माननीय श्री उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे मी विनंती करेन साहेबांना आपण हा आप पुष्पवर्षाव करण्यासाठी म्हणून पुढे यावं आपल्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांच्या या भव्य दिव्य स्वरूपात साकारण्यात आलेल्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने पाहूया हे सुंदर स्वरूप ज्याला वर्षाव आता श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे अर्थात ज्यांच्या संकल्पनेतून हा सोहळा साकारला जातोय ज्यांच्या आयोजनातून हा सोहळा साकारला जातोय ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना सुद्धा मी विनंती करतोय की आपण पुढे यावं सन्माननीय आमदार राजेश मोरे साहेबांना ही विनंती आपण पुढे यावं आपल्या शुभ आपण पुष्प वर्षाप इथे करत आहोत पुढच्या पिढीला छत्रपती शिवरायांचा सामर्थ्य शौर्य धाडस चित्त शिकांती आत्मविश्वास आणि पराक्रमाची साक्ष देणारा अतिशय सुरेख छत्रपती शिवरायांचा स्मरूण ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते असेच आयुक्त डॉक्टर इंदुराणी जगारजी आपणही पुढे यायचे आपलेही पुष्प पुष्पवर्छाव इथे करणार आहोत आरतीआयचे प्रल्हाद जाधवजी आपल्याला ही मंचावरती आम्ही निमंत्रित करत आहोत या दैत्यमान सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार आणि भागीदार आहात सामर्थ्यशाली नेतृत्वाची वलय सामाजिक राजकीय आध्यात्मिक क्रीडा आणि शैक्षणिक रती महार्थींचा प्रकल्प वारसा लाभला सर्वांसमवेत इथे सादर होत असताना आपल्या सगळ्यांच्या साथीने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आपण हा सोहळा साकारूया टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत तसेच राजेश कदम साहेबांना ही विनंती आहे आपण मंचावरती निमंत्रित आहात आज साहेबांच्या उपस्थितीत आपण हा लोकार्पण सोहळा पार पडत आहोत अर्थात जे सदैव कार्य तत्पर आहेत सीएम असताना कॉमन मॅन ही व्याख्या लोकांपर्यंत पोहोचवली आता डी सी एम असताना डेडिकेटेड टू कॉमन मॅन ही अगदी लोकांपर्यंत पोहचवत असताना आज सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या समवेत उपस्थित आहेत टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे साहेबांसाठी अर्थातच आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा आपण पार पाडत आहोत मला असं वाटतं जी जी मंडळी आज इथे उपस्थित आहेत जे जे मावळे रणरागिणी सगळ्यांना विनंती आहे आपण आपल्या जागी उभं राहायचंय आणि रिमोट घेऊन यायचंय मंचावरती औपचारिकरित्या आपण हे लोकार्पण सोहळा साकारत आहोत छत्रपती शिवरायांचं हे सुंदरसं स्वरूप आता मात्र आपल्याला या खरडा सर्कलच्या परिसरात पाहायला मिळणार आहे तो रिमोट आपण पोचवायचा आहे आणि त्या रिमोटच्या साथीने आपण बाकी मंडळींना विनंती थोडस मागे सरकून घ्या मी विनंती करेन सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हाती तो रिमोट द्यावा असता कदम आ, ప్రజాపతి ప్రజాపతి సువర్ణరత్నశ్రీపతి అష్ట ప్రధాన చాదృత అష్ట ప్రధాన వేష్టిత న్యాయాలంకార మండిత ప్రౌఢ ప్రతాప పురంద శ్రీ అసురావత समूहरती नाह पर जो सहस नाह पर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी हर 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 हंश परिस पर अभव्य दिव्याचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याच्या सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभार